तर मित्रांनो, आज आपण पकडणार आहे छोटे मासे, म्हणजे मीडियम साईजचे नाही तर छोटे. तर कोणकोणते भेटतात ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मी जाळं सकाळी टाकून ठेवलेलं आहे आणि आता किती लागतं आहे त्याला, तर चला बघू. पहिले आपण इथं ट्यूब आहे बघा. तर पहिले आपण ट्यूब फुगून घेऊ आणि नंतर पाण्यामध्ये जाऊ. परंतु मित्रांनो, मला पाण्यामध्ये मोबाईल पकडता येतोय की नाही, तर पण मी प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया किती मासे भेटतात आपल्याला. बघा, इथं ट्यूब ठेवलेलं आहे आणि आता हा आपल्याला फुगवून घ्यायचा आहे. तर चला पटापट फुगून घेऊ. तर आता आपला ट्यूब फुगून झालेला आहे बघा. आता आपण पाण्यामध्ये उतरणार आहे. तर बघूया मासे किती भेटतात. ही गोणी पण मी घेतलेली आहे, एवढी गोणी भरणार नाही तर पण मला दुसरी पिशवी नसल्यामुळे मी गोणी घेतलेली आहे. तर चला बघूया. बापरे, इथं तर साप अडकलेले आहेत बघा. आता पूर्ण काढावं लागतील. बघा दोन आहेत बघा, हा एक आहे आणि इकडे पण एक आहे बघा. हे बघा, चला जाऊ द्या, ते साप राहू द्या, आपण पहिले मासे काढून घेऊ.
आज बघा एवढे मासे पकडले मित्रांनो. हे बघा, पाण्यावरचे काही, त्याच्यानंतर मिसाळू आहेत आणि हे मळे मासे बघा, हे मळे आहेत, हे मिसाळू आहेत. हे बघा, यांना मिशा असतात, छोटे मासे असतात पण मिशा असतात, खायला खूप छान असतं ते. डोकं काढून टाकायचं आणि फक्त काटा एकच काटा राहतोय, खायला खूप छान असते. आणि या पाण्यावरचे आहेत बघा, आंबळी म्हणतात त्याला. तर आज एवढे मासे पकडलेले आम्ही. लुत्रा पण आहे, हा बघा एक मोठा सापडलेला आहे त्याच्यामध्ये. हा बघा, हा लुत्रा आहे, याला खूप जपून पकडावं लागतं. हा जो काटा आहे ना खूप डेंजर असतो, टोचतो, सुईसारखा असतो डायरेक्ट. तर आम्ही सहजासहजी हेच मासे पकडतो, परंतु आज छोटे मासे पकडलेले आहेत, एवढे आहेत.